नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. सोलापूरच्या शैक्षणिक विश्वात अनॲकडमीची रविवारी होणार सुरुवात. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी आरंभच्या माध्यमातून सुवर्ण संधी. देशभरात बत्तीस शाखांचं ऑफलाईन सेंटर असलेल्या बेंगलोर येथील अनॲकडमीची सुरुवात सोलापूरमध्ये तेवीस मार्च रोजी गोविंद श्री मंगल कार्यालय इथं स्टार फॅसिलिटी, ज्यांचे फॉलोअर्स लाखोंच्या संख्येने आहेत, तज्ज्ञांच्या मार्गदर्शनानं आरंभ या कार्यक्रमाद्वारे सुरुवात होणार आहे. याची माहिती अनअकॅडमी सेंटरचे डायरेक्टर नितीन जाधव व बलवीर जानराव यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे.
Sir, start.
नमस्कार, अ, मी अ, नितीन जाधव, अन अनअकॅडमीचा एक डायरेक्टर ॲक्च्युली. तर आम्ही सोलापूरमध्ये अनअकॅडमी जे आहे ते जुळे सोलापूरमध्ये इंचगिरी मठाच्या पाठीमागे अ, श्री स्वामी समर्थ जे बिल्डिंग आहे तर तिथं चालू करत आहोत. याचा जो उद्घाटन सोहळा जो आहे तो गोविंद श्री मंगल कार्यालय आहे अ, डीमार्ट रोडवरती. तर दिनांक तेवीस मा तेवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी या इथं सकाळी अकरा वाजता ते अ, उद हां उद्घाटन सोहळा होणार आहे असं.
उद्घाटन सोहळा. क्लास विषयी सांगा ना जरा, म्हणजे काय आणि अकॅडमीच का आहे सांगा थोडं.
आणि क्लास जे आहे, हां, अकॅडमी जे आहे ते पूर्ण J E NEETs, C E T, हां,
सहावी ते सर सहावी ते दहावी फाउंडेशन राहील सर.
आणि अकॅडमीमध्ये कोणत्या प्रकारचं शिक्षण मुलांना मिळणार आहे?
सर, अनअकॅडमीमध्ये सहावी ते दहावी फाउंडेशन, त्यामध्ये physics, chemistry, math, biology, social science आणि इंग्लिश हे विषय शिकवले जातील सर. त्याच्यानंतरनं अकरावी, बारावी आणि ड्रॉपर, यामध्ये अकरावी आणि बारावी नीट आणि जेईचे वर्ग आणि C M S T C E टीचे वर्ग सर. त्यानंतरनं नीट च्या ड्रॉपरच्या बॅचेस सर मेमध्ये चालू होतील आणि I I टीच्या ड्रॉपरच्या बॅचेस एप्रिलमध्ये चालू होतील सर.
आणखीन मुलांना ई एम आय पद्धतीने जे तुम्हाला फी भरायची सवलत आहे त्याच्याविषयी थोडंसं सांगा.
हां, मा मुलांना सर आम्ही बरेच पर्याय ठेवलेले आहेत फीसचे. त्यामध्ये ई एम आयचा पण ऑप्शन असेल, त्यामध्ये झिरो रेट ऑफ इंटरेस्ट असेल सर. आणि फीसमध्ये पण आम्ही बरेच सवलत द्यायला लागले, स्कॉलरशिपप्रमाणे पन्नास टक्के पण सवलत असेल सर.
आपल्या क्लासेसची जी इमारत आहे त्याच्याविषयी काय सांगा.
क्लासेसची इमारत हे पूर्णतः सर सिक्युरिटी आहे सर.
सिक्युरिटी आहे,
त्यामध्ये त्यांना फायर एक्झिट आहे, फायर अलार्म आहे, ए सी आहे, हे पूर्ण म्हणजे आम्ही स्मोक डिटेक्टर आहे, हे पूर्ण आम्ही व्यवस्था केलेली आहेत सर.
स्मोक डिटेक्टर आहे.
याच्यामध्ये जे शिकवणारे प्राध्यापक वर्ग आहेत ते कोण आहेत?
सर सांग सर यशपाल सिंग बुंदेला हे आपल्याकडे बॉटनी घेतात सर.
तुम्ही सांगा.
त्याच्यानंतर म्हणजे उच्च शिक्षित शिक्षित प्राध्यापक आहेत जे आम्हाला बँगलोरकडून पूर्णतः टीम आहे सर. त्यामध्ये यशपाल सर इथले सेंटर हेड आहेत सर. हां.
या उद्घाटन प्रसंगी मॅथ्सचे प्रशांत जैन, बायोलॉजीचे अमोल शर्मा, फिजिक्सचे सियाराम कुमार, बायोलॉजीचे यशपाल सिंग बुंदेला हे उपस्थित राहणार आहेत. शैक्षणिक विश्वात स्कॉलर विद्यार्थी घडवणारी एक नावाजलेली बहुराष्ट्रीय कंपनी म्हणून अनअकॅडमीचा नावलौकिक आहे.
याचे मुख्यालय बेंगलोर असून देशातील विविध मेट्रो सिटीजसह अन्य मोठ्या शहरात तब्बल बत्तीस शाखांचे जाळे सर्वदूर पसरलेले आहे. संस्थेनं यावर्षी सत्तरपेक्षा जास्त ऑफलाईन सेंटरची निर्मिती केलेली आहे. गौरव मुंजाल, हेमिक सिंग आणि रोमन सैनी यांनी दोन हजार पंधरा साली अनअकॅडमीची मुहूर्तमेढ रोवली आहे. या संस्थेचे एक ऑफलाईन सेंटर सोलापुरातच सुरू होत आहे. अनअकॅडमीचं सेंटर सोलापूरमध्ये सुरू झाल्यामुळं शहर व जिल्ह्यातील विद्यार्थ्यांना उत्तम व दर्जेदार शिक्षणाची सुविधा उपलब्ध होणार आहे. सोलापूर व परिसरातील विद्यार्थ्यांना पुणे, मुंबई, हैदराबाद यांसारख्या ठिकाणी शिक्षणाकरता जाण्याची गरज पडणार नाही. यावेळी पत्रकार परिषदेस अनअकॅडमी सेंटर हेड यशपाल सिंग बुंदेला, अकॅडमीचे head Subhash Patil, business development manager Prashik Chalwade, Swami Samarth coaching क्लासेसचे संचालक अप्पासाहेब केदार, सोहम ॲड्सचे संचालक रोहित जोगीपेटकर उपस्थित होते.
येथील अ, जे अनॲकडमीचे जे आहेत तर स सर्वांचे परिचय, सुभाष पाटील सर जे आहेत तर ते अकॅडमिक हेड आहेत. अ, प्राशिक चलोदे सर जे आहेत ते पूर्ण सेंटर पूर्ण you know marketing आणि सेंटर पूर्ण ॲक्च्युअल जबाबदारी ते ॲक्च्युली सांभाळत आहे. आणि पूर्ण जे अ, विद्यार्थ्याचे जे आहे अ, सुरक्षितता जे आहे ते पूर्ण प्राशिक सर पूर्ण अ, ते सांभाळणार आहे असं.
सर, आमची एक रिक्वेस्ट आहे सर की प्रत्येक पालकांनी एक दोन दिवस आम्हाला येऊन डेमो बघा. जर तुम्हाला आवडला तर पुढे तुम्ही कंटिन्यू करा. प्रत्येक टीचर्स हा बाहेरून प्रत्येक विद्यार्थ्याकडे आम्ही वैयक्तिक लक्ष देणार. त्यासाठी पालकांना आमची एक विनंती आहे की त्यांनी तिथे यावे सर.
सर्व क्लासेस ऑनलाईन का ऑफलाईन?
पूर्ण क्लासेस हे ऑफलाईन मोडमध्ये आहेत सर, कुठलाही ऑनलाईन क्लास नाही आहे. एक्झाम्स ऑफलाईन असतील, doubt section offline, reading room आहेत आणि क्लासेस पूर्ण ऑफलाईन आहेत सर.